चांदापुरी डीपी सरक डीपी ते जळाला होता, तर ते संध्याकाळी आठ वाजता आमदार साहेबाला मी फोन केला, सकाळी बारा एक वाजेपर्यंत डीपी बसला, म्हणजे वीस ताससुद्धा लागला नाही. ते आमचे जी पिकं होती जळाची थांबली सगळी, त्यांचं आमदार साहेबाचं आम्ही मनापासून आभार आहे.
आम्ही आमदार अ, उत्तमराव जानकर साहेब यांना एक कॉल केला. त्यांच्या एक कॉलमध्ये चोवीस तासाच्या आत आमचा डी पी बसून तयार झाला. त्या वाचून आमचे जे पिकं पाण्याला आलते, मार्गावर होते, ते आमचे पिकं चांगले झाले. त्याबद्दल आमदार उत्तमराव जानकर साहेब यांचं मनापासून खूप खूप आभार.
चांदापुरी गावातील सरक डीपी जळाला होता. आमदार साहेब उत्तमराव जानकर आम्ही एकच कॉल केला आणि चोवीस तासाचा डी पी बसला. एकच माणूस का माझा माणूस उत्तमराव जानकर यांना यांनी आमचा एका दिवसात डी पी बसवल्याबद्दल आम्ही त्यांचं मना मनापूर्वक आभार मानतो.